वाशी येथील फिनिक्स स्पा अँड हमाम सेंटरमध्ये सर्रासपणे सुरू आहे वैश्या व्यवसाय. वाशी इन्फोटेक पार्क शॉप क्रमांक 5मध्ये फिनिक्स स्पा अँड हमाम सेंटर सुरू आहे आणि इथे स्पा सेंटरच्या नावाखाली सर्रासपणे वैश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळालेली आहे. या स्पा सेंटरचा मालक शंतनू आहे असं सांगितलं जात आहे, तर अश्विनी नामक महिला हा स्पा सेंटर चालवते. यामध्ये मोठ्या प्रमाणात अनैतिक प्रकार सुरू असतात. गिऱ्हाईकाला इथे वेश्या व्यवसाय पुरवला जातो असं सांगितलं जात आहे. शंतनूचे खारघर सेक्टर 10मध्ये ॲम्बियन्स स्पा अँड सलून आणि खारघर सेक्टर 2मध्ये कलर स्पा अँड हमाम हे स्पा सेंटर सुरू आहेत. तसेच वाशी सेक्टर 29 येथे किंग्स लक्झरी स्पा सुद्धा सुरू आहे. तिथे सुद्धा अशाच प्रकारे स्पा सेंटरच्या नावाखाली अनैतिक धंदे सर्रासपणे सुरू असतात. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी या स्पा सेंटरच्या सोशल मीडियाच्या फेसबुक, गुगलवर अतिशय आकर्षकरित्या जाहिरातसुद्धा टाकल्या जातात, जिथे स्पा सेंटरच्या नावाखाली अगदी सर्रासपणे अनैतिक प्रकार सुरू असतात. याबाबत वारंवार तक्रारी करून सुद्धा यावर ठोस कारवाई केली जात नाही. हे स्पा सेंटर काही काळापुरते बंद राहतात, नंतर पुन्हा हे स्पा सेंटर सुरू होतात आणि स्पा सेंटरच्या नावाखाली इथे अनैतिक प्रकारही सुरू होतात. त्यामुळे पोलिसांचंही कुठल्याही प्रकारचं भय या स्पा सेंटर मालकांना राहिलेलं दिसत नाही. त्यामुळे या स्पा सेंटरवर लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी जोर धरतीये.